आपल्या कार्यकुशलतेनं, कार्यतत्परतेनं बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलविणारे माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या विकासाची जादुई स्पर्शानं मूल तालुक्यातील उथळपेठ या गावानं आदर्श गावाचं रूप धारण केलंय. या गावात विकासाचे विविध प्रयोग माननीय सुधीर भाऊंच्या कल्पकतेतून राबवले गेले आणि यशस्वी सुद्धा झाले.
आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये दोनदा 90%पेक्षा जास्त मतदान देऊन उथळपेठ हे गाव भाऊंनी दत्तक घेतले आणि या दत्तक घेतल्यामुळे भाऊंनी वित्तमंत्री असताना थेट मंत्रालयाशी जोडले. मंत्रालयाशी जोडल्यामुळे मंत्रालयातून येणारे सर्व निधी व विकास कामे हे उत्तरपेठमध्ये भरपूर प्रमाणात होऊ लागली. त्यामध्ये आरोचं शुद्ध पाणी, गायमुख निसर्ग पर्यटन क्षेत्र, सिमेंट काँक्रीट रस्त्याचे सौंदर्यीकरण इत्यादी विविध प्रकारचे कामं उत्तरपेठमध्ये झाली आणि ह्या कामाचा विकास बघून उत्तरपेठेतील सर्व जनतेने भाऊंना ग्रामपंचायत अविरोध करण्याचा एक शब्द दिला आणि उत्तरपेठेतील सर्व जनतेने ग्रामपंचायत ही अविरोध करून भाऊंचं आश्वासन खरं ठरवले.